सर्व सुख.
सद्गुरू श्रीधर महाराजांच्या पंढरपूर पायदळ वारीत हरीण झाली सहभागी. बीड जिल्ह्यातील पालागाव दरम्यान 10 किलोमीटर सहभागी झाली हरीण. बुलडाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील घाटपुरी येथील सद्गुरू श्रीधर महाराज संस्थानच्या वतीनं गेल्या 25 वर्षापासून घाटपुरी ते पंढरपूर अशी पायदळ वारी केली जाते. ही पालखी सध्या बीड जिल्ह्यातून जात असून या पायदळ वारीमध्ये पाला या गाव परिसरात 10 किलोमीटरपर्यंत एक हरीण सहभागी झाली. टाळ मृदंगाच्या आणि विठू नामाचा जयघोष करत वारकरी पंढरीच्या दिशेने जात असताना ही हरीण देखील तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
हात नका लावू कोणी.